प्रत्येकाला आपला बालपणीचा गोंडस फोटो पाहून वाटतं, अरे किती सुंदर होतो आपण आणि इतके कसे बदललो. काळाप्रमाणे शरीर बदलतं आणि मनही. लहान मुलातील निरागसता व्यवहाराच्या प्रत्येक स्पर्शाबरोबर हरवते आणि मी कोणीतरी आहे याचा वृथा अहंकार जीवन काळवंडून टाकतो. लहान मुलाला अहंकाराचा स्पर्शच नसतो, कारण अहमची ओळखच झालेली नसते. आपलं नावही माहीत नसतं बाळाला. मी हा जगातील सर्वात घातक शब्द त्याला ठाऊक नसतो, म्हणूनच त्याच्या जगण्यात असतो पुरेपूर आनंद. आपल्या मी विरहित अस्तित्वाने आणि निर्व्याज हसण्याने अनोळखी माणसालाही आपलंसं करतं लहान मूल. कोणतीही भाषा येत नाही, तहान लागली की पाणी आणि झोप आलं की झोपायचं, इतकी सहजता. खरंच किती सोपं आहे. पण या मूलभूत सहजतेपासून आम्ही स्वतःला खूप दूर नेऊन ठेवले, जगणं अवघड करून ठेवले, आजारांनी भरून टाकले. भूक लागली तरी कामाच्या व्यापामुळे अनेकांना वेळेवर खायलाही वेळ नसतो. काहीतरी पोटात ढकलून कसं तरी भागवायचं. चहा, कॉफी, सरबत यावर दिवसही कधी कधी काढला जातो. सर्व काही मिळवण्यासाठी पळायचं आणि सगळं मिळवूनही शेवटी उपाशी राहायचं. ही आजची तथाकथित प्रगत जीवनशैली तब्येतीच्या अनेक त्रासांना आणि मानसिक ताणतणावांना निमंत्रण देते आहे. लहान मूल भूक लागेल तेवढंच खातं, पण काही मोठी माणसं खातच राहतात भूक संपली तरी. हजारो मिळाले तरी लाखो, लाखो मिळाले तरी कोटी, असं सतत आणखी आणखीचा हव्यास धरणारा माणूस अधोगतीलाच जातो, अशांतता निर्माण करतो. या हव्यासातूनच जंगलांची वारेमाप कत्तल करून निसर्ग सानिध्यात ड्रीम होम आकाराला येत आहेत. थंड हवेच्या पर्यटन स्थळामधील वनसंपत्तीचा ऱ्हास करून मोठमोठी हॉटेल्स उभी राहत आहेत. समुद्राकाठच्या तिवरांच्या अस्तित्वाला धोक्यात आणून तिथेही बांधकाम करणारे लोक निसर्गाला धोक्यात आणतायत. अनेक नैसर्गिक आपत्तींना तोंड द्यावं लागत आहे. त्यामुळे न संपणाऱ्या भुकेचा हा परिणाम पर्यावरणाचा नाश करतो आहे. सतत स्वार्थ आणि स्वकर्तृत्वाच्या अहंकाराने उन्मत्त झालेला माणूस खरा करता नियंत्रक परमेश्वर आहे हेच विसरतो. लहान मूल मात्र कसलीही चिंता काळजी नसलेलं असतं. सर्व काही आईच्या हातात सोपवून निर्धास्त असतं. असं परमेश्वरावर सगळं सोपवून निर्धास्तपणे जगू शकतो आपण? आई देईल ते निशंकपणे खाणारं बाळ आपल्याला आठवण करून देतं की याच बालकवृत्तीने परमेश्वराने दिलेला प्रत्येक दिवस, सभोवतालच्या व्यक्ती, परिस्थिती सगळंच प्रसाद म्हणून स्वीकारायचं, कसलीही तक्रार न करता. आपण त्यानं दिलेल्या प्रत्येक गोष्टीबद्दल कुरकुरतो, म्हणून जगणं अवघड, क्लिष्ट होऊन जातं. जी परिस्थिती येईल ती शांतपणे स्वीकारणं हे सुखदुःखे समेकृत्वा हे आचरणात आणण्यासारखंच आहे. हे तत्व बाळ रोजच जगत असतं.
आई आपल्याला खायला देईल, रडलो तर उचलून कडेवर घेईल याची खात्रीच असते त्याला. तशी परमेश्वराबद्दल वाटेल का आम्हाला? ही बालकवृत्ती अंगी बांधली तर श्रद्धेचा खरा अर्थ कळेल. श्वासाश्वासात ज्याचं अस्तित्व आहे, हृदयाच्या स्पंदनात, मेंदूच्या आदेशात ज्याची प्रेरणा आहे, डोळ्यात आणि वाणीत ज्यानं चैतन्य दिलंय, हातापायात ज्याची शक्ती काम करते आहे, त्या माझ्यातल्या त्याला मला बघता यायला लागलं की बाहेरच्या जगात वणवण भटकत त्याला शोधण्याची गरजच लागणार नाही. बाळ त्या दैवी चैतन्याचा मूर्तिमंत आविष्कार आहे. म्हणूनच बाल्य म्हणजे संतत्वच. यासाठीच तुकोबा म्हणाले, लहानपण देगा देवा. देवा, हा बालकवृत्तीचा स्वभाव खरंच दे. या बाल्यात आहे जगणं सहजपणे जगण्याची, सुंदर करण्याची जादू. ज्ञानाने, मानाने, वयाने कितीही मोठे झालो तरी वृत्तीने बाल म्हणजे निरहंकारी राहिलो तरच प्रगल्भ होऊ. यासाठी आपल्यातल्याच देवत्वाची एकदा आपल्याला ओळख व्हायला हवी, आपलाच बालपणीचा फोटो पाहून.